आज आपण आलेलो आहोत औरंगाबाद येथील बोडखा गावातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत. एकोणीसशे बावन्नमध्ये या शाळेची स्थापना झालेली आहे. आज दोन हजार पंचवीस सुरू आहे, म्हणजेच मागच्या त्र्याहत्तर वर्षांपासून ज्ञानदानाचे कार्य या शाळेतून होत आहे. आपण बघू शकता की याची जी इमारत आहे ती अत्यंत जीर्ण आणि खस्ता हालतीची झालेली आहे. दरवाजा तुटून बाजूला पडलेला आहे. भिंतीवर एकदम तडे गेलेले आहे, भिंतींना तडे गेलेले आहे, भेगा आपल्याला दिसत आहे. वर्गात शिक्षिका सध्या विद्यार्थ्यांना शिकवत आहे. सध्या पहिली ते सातवीचे वर्ग असलेल्या या शाळेच्या नऊ खोल्यांची इमारत अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. आभाळ दाटले की वर्गात पूर्णपणे अंधार होतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना फळ्यावरचे काहीही दिसत नाही. पावसाळ्यात तर छतातून पाणी गळते आणि विषारी साप वर्गात शिरण्याची भीती असते. तडा गेलेल्या भिंती कधीही कोसळू शकतात. अशा भीतीदायक परिस्थितीत शिक्षक आणि विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत आहेत. या बिकट परिस्थितीमुळे शाळेतील अनेक विद्यार्थी शाळा सोडून जात आहे. आपण बघू शकता की वरचा जो पत्रा आहे तो कशा प्रकारे निघालेला आहे आणि याच पत्राद्वारे खाली पाणी येते. विद्यार्थी सध्या ऑनलाईन शिक्षण घेत आहेत. कम्प्युटरद्वारे ऑनलाईन शिक्षण सुरू आहे त्यांचं टी व्हीवरनं. आता दुसऱ्या खोलीत जाऊन बघूया, दुसऱ्या वर्गात, की त्या वर्गाची सध्याची स्थिती काय आहे. दोन हजार बावीसमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या म्हणजे पी डब्ल्यू डीच्या उपअभियंत्यांनी इमारतीची पाहणी करून ती पाडण्याचा अहवाल दिला होता. आपण याचे सुद्धा पत्रे बघू शकता की कशा प्रकारे पत्रे उखडलेले आहेत आणि विद्यार्थी हे कधीही कोणत्याही विद्यार्थ्याच्या अंगावर पडू शकतात. जेव्हा मी विद्यार्थ्यांशी बोलत होतो तेव्हा विद्यार्थ्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्यामध्ये त्यांनी केंद्र सरकारशी आणि शासनाशी सुद्धा काही अपील केलेले आहेत, ते आपण बघूया.
आमच्या शाळेत पाऊस आला की इकडं तिकडं पाणी पडते. अभ्यास करायच्या अभ्यास करायच्या वेळेस वहीवर पाणी गळते आणि आमचं शिक्षण नीट होत नाही.
दीप्ती अतुल महाले. मी आत्ता सातवीत शिकते. मी पहिलीपासून इथं आहे. पहिलीपासून ही शाळा अशीच आहे, अजून नीट बांधलेली नाही आहे. माझे आजोबा सांगतात की आम्ही आम्ही त्या शाळेत होतो, ही शाळा अजून अजून बांधली नाही, तू दुसऱ्या शाळेत जाय. पण आमची परिस्थिती अशी नाही आहे. परत पाणी गळतं, आम्ही इकडून तिकडं वर्गात जातो.
या दोन लहान मुलींनी कशा प्रकारे उत्तर दिलेले आहेत, शासनाला आपल्या व्यथा सांगितलेल्या आहेत, आपण बघू शकता.
वह्या आणि ते वल्ल्या होत्या. आभाळ आलं तर आम्हाला दिसत नाही काही वर्गातलं.
पत्र्यांना पूर्णपणे छिद्र पडलेले आहे आणि आताच पाणीसुद्धा खाली साचत आहे. या परिस्थितीत या मुलांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे.
भिंतीतून साप निघतात, त्या भीतीमुळे काही मुले, आमचे मित्र शाळा सोडून चाललेले आहेत.
वर्गांचे निरीक्षण झाल्यानंतर आम्ही शाळेच्या स्वच्छतागृहाकडे वळलो. जेव्हा स्वच्छतागृहात आम्ही गेलो त्यावेळेस अत्यंत घाणेचं साम्राज्य तिकडे पसरलेलं होतं आणि हा स्वच्छतागृह कित्येक दिवसापासून बंद असल्याचे स्पष्टपणे दिसत होते. दुसऱ्या स्वच्छतागृहाकडे जेव्हा आम्ही गेलो, शौचालयाकडे, तेव्हा आम्ही बघितलं की इथे फक्त घाणीचं साम्राज्य होतं आणि हे सुद्धा मोडकळीस आलेलं होतं. शाळेत मुलामुलींसाठी वेगवेगळे स्वच्छतागृह, शौचालय पाहिजे, मात्र या शाळेत फक्त एकच स्वच्छतागृह, शौचालय सुरू असल्याचे दिसले. शाळेच्या या इमारतीबद्दल आम्ही जे ग्रामस्थ होते त्यांच्याशी बोलणं केलं.
आणि शाळाही आमची चांगली मार्केटला आहे, परंतु या शाळेमध्ये आजची परिस्थिती अशी आहे की तुम्ही समक्ष पाहू शकता, भिंती उरल्या आहे, त्याच्यानंतर दरवाजे तुटले, त्याच्यानंतर छत अक्षरशः म्हणजे शाळेमध्ये पाणी घुसतं.
पाहूया त्याचे काही अंश.
सांगतो
आतापर्यंत तुम्ही कोणाकोणत्या डिपार्टमेंटशी पत्रव्यवहार केलेला आहे, कोणाला पत्र पाठवलेलं आहे या संदर्भात, शाळेच्या संदर्भात?
या संदर्भामध्ये जिल्हा परिषदला तशी कारवाई झालेली आहे. त्याच्यानंतर शिक्षण मंत्री आपलं मला वाटतं दादासाहेब भुसे साहेब यांच्या इकडे त्याचा पाठपुरावा फार मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे आणि <clears throat> त्याच्यानंतर पालकमंत्री साहेबाकडे सुद्धा केलेला आहे, खासदार साहेबाकडे केलेला आहे, वारंवार आमदार साहेबाकडे सुद्धा याविषयी केलेला आहे.
पालकमंत्रीकडे
त्याच्यानंतर पदवीधर मतदार संघाचे मला वाटतं सतीश भाऊ यांच्याकडे याचा पाठपुरावा झालेला आहे.
सतीश चव्हाण यांच्याकडे
किती दिवसापासून पाठपुरावा सुरू आहे तुमचं?
हा पाठपुरावा तुम्हाला सांगतो कमीत कमी दोन वर्षापासून सारखा पाठपुरावा चालू आहे आणि याच्याही अगोदर पाठपुरावा होता चालू, परंतु दोन वर्षापासून सनी सतत आम्ही या कामासाठी गती देत आहोत, परंतु शासनाकडून असं म्हणावा असा प्रतिसाद या गोष्टीला मिळालेला नाही.
त्याची गती वाढली.
म्हणून शासनाने जास्तीत जास्त याच्यावर लक्ष करून सनी हा आमच्या गावाचा, कारण तालुक्यातलं शेवटचं गाव आहे म्हणून हा डोंगराळ भाग आहे, या डोंगराळ भागामध्ये ही शाळा आहे, म्हणून हिच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन याला निधी देऊन हा प्रश्न आमचा माननीय आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील यांनी सोडावा अशी गावकऱ्यातर्फे आणि माझ्यातर्फे ही आग्रहाची विनंती.
बाळू सोनवणे. पंच्याहत्तर वर्ष झाले या इमारतीला, जीर्ण झाली ती भिंतीसुद्धा अशा मोडकी डगडग घालायला लागल्या. त्यामुळे मुलं शाळेत यायला सुद्धा घाबरतायत. ॲडमिशनसुद्धा जिल्हा परिषदमध्ये कोणी घ्यायला नाही. त्याच्यामुळं स पटसंख्येसुद्धा कमी होऊ राहिली. शासनाने लवकरात लवकर याची.
या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी मुख्याध्यापक, ग्रामसदस्य, सरपंच आणि शालेय शिक्षण समितीने खासदार, आमदार, जिल्हा शिक्षण अधिकारी, शिक्षण मंत्री यांना सुद्धा निवेदने दिलेली आहेत. मात्र गेल्या दोन वर्षापासून यावर कोणतीही हालचाल झालेली नाही, ही खेदाची बाब आहे. विशेष म्हणजे त्र्याहत्तर वर्षापूर्वी सुरू असलेल्या या शाळेतून अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन सध्या डॉक्टर, इंजिनियर अशा मोठ्या पदावर कार्यरत आहेत. अशा गौरवशाली इतिहासाची साक्षीदार असलेली ही शाळा आता केवळ एक धोकादायक इमारत बनली आहे. भविष्यात जर जीर्ण झालेली ही इमारत कोसळली आणि त्यात जीवितहानी झाली तर त्याला कोण जबाबदार राहणार, हा प्रश्न उपस्थित होत आहे. तातडीने याकडे लक्ष देऊन विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची आणि शिक्षणाची हमी देणे आवश्यक आहे. मी सय्यद सैफ, टाइम विटनेससाठी.